Jay Kisan Green India Technology कंपनीकडे आलेलो आहे दीपक पाटील आणि मी आलेलो आहे आज मुखेड, तालुका येवला, जिल्हा नाशिक. तर सर्वात प्रथम आपण शेतकरी बंधूचं पूर्ण नाव जाणून घेऊ.
बाळासाहेब मनोहर आहेर, ॲट पोस्ट मुखेड, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
तर आपण Jai Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल खत वापरलेलं होतं कांदे लागवड करताना, आणि चालू वर्षी तुम्ही जे कांदे लागवडला आपलं खत वापरलेलं आहे हे किती एकरासाठी वापरलेलं आहे?
हम्म, हम्म. हां हां. हो, शुअर. हे जवळजवळ मी सतरा अठरा एकरासाठी वापरलेलं आहे.
तर सतरा अठरा एकरासाठी कांद्याला खत वापरलेलं आहे आणि कांद्याची ही बघा ही क्वालिटी आहे. आणि आज जवळजवळ कांद्याचं हे जे कांदे भरले जात आहे, कांद्याच्या आज चाळ लोड आहे.
हम्म. आहे.
आजची बावीस नऊ दोन हजार चोवीस ही तारीख आहे.
हम्म.
तर आजच्या तारखेला मी आज त्यांचे कांदे चाळवर आलेलो आहे आणि कांद्याची चाळ बघता कांद्याचा कलर क्वालिटी कांद्याला जर बघितलं तर डबल पत्ती माल आहे, म्हणजे कांद्याला कलर क्वालिटी वगैरे चांगली आहे आणि कांदे हे क्वालिटीचे आहेत असे बघू शकता तुम्ही. तर तुम्ही याच्या बाबतीत काय सांगू इच्छिते की दरवर्षीपेक्षा तुम्हाला मालाला
नाही, दरवर्षीपेक्षा मालाला आहे ना, मालाचं उत्पादन वाढलं, मालाची गुणवत्ता वाढली, मालाची टिपण क्षमता वाढली. आणि माझं असं मत आहे की प्रत्येक शेतकऱ्याने जर कधी कांद्याच्या उत्पादनामध्ये जर काही भरघोस उत्पादनाची वाढ करायची असेल तर कदाचित Jai Kisan Green India जी कंपनी आहे तिची जी खतं तुमच्या जी विकली बायोलॉजिकल जी खतं आहे ती खतं जर वापरली तर निश्चितच माझं असं म्हणणं आहे की फायदा प्रत्येक शेतकऱ्याला होईल.
बायोलॉजिकल खत आहे तर आज
आणि आज जवळजवळ ह्या ही खतं वापरल्यामुळं आज आमच्या उत्पादनामध्ये जवळजवळ near about forty percent increase झालेलं आहे उत्पादनामध्ये.
म्हणजे
राहिलेला विषय आज असा आहे की आज माझ्याकडे जवळजवळ चाळीस पंचेचाळीस ट्रॅक्टर माल अजून शिल्लक आहे ह्या रेटमध्ये. तर म्हणून असं माझं मत आहे की सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे का ही जी जी ग्रीन इंडिया जी कंपनी आहे ती जी बायोलॉजिकल जी खतं आहे ही खतं आपण वापरलेली गरजेचं आहे.
हे वापरणं गरजेचं आहे. आपलं बाळासाहेब मनोहर आहेर यांनी जे खतं वापरलेले आहेत तर आज जवळजवळ त्यांच्याकडे चाळीस ट्रॅक्टर कांदे शिल्लक आहेत आणि आम्ही त्यांचे कांदे चाळवर आलेलो आहेत.
गडी गेली. हम्म.
आज मला पण आनंद झाला की कांद्याचं उत्पन्न हे प्रत्येक शेतकऱ्याला मिळायला पाहिजे, कारण की कांद्याचं उत्पन्न जास्त निघालं तर खर्चाला आपल्याला पेलल, कारण की खर्च हा असा आहे कांद्याचा की लागवडीला खूप खर्च होऊन जातो आणि जर उत्पन्नात जर घट झाली तर आपल्याला खर्च सुद्धा निघू शकत नाही.
हम्म.
आणि कांदा जर टिकला तर कांद्याचा पैसा होतो, कारण की जे बाजार भाव असतात ते स्टार्टिंगला नसतात आणि नंतर नंतर बाजार वाढतात. त्यासाठी कांदा हा टिकणं गरजेचं आहे. आणि आजवरती चाळीस ट्रॅक्टर कांदा शिल्लक आहे, तर इतर शेतकरी बांधवांनी पण बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरणं गरजेचं आहे, कारण की आपण जे रासायनिक खतं टाकतोय ते दिवसेंदिवस एन पी के म्हणजेच नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश प्रथम अन्नद्रव्य टाकलं जात आहे आणि जमीन ही एन पी के टाकल्यामुळं पंच्याहत्तर टक्के वितळून खाली जात आहे त्याचं रूपांतर क्षारामध्ये होतंय, पाणी मोचड होतंय, त्याच्यामुळे जमीन चालत नाही.
हम्म. हम्म. जमीन चिकट होत चाललेली आहे.
हा, तर
इतर रासायनिक खतामुळे जमीन चिकट होत चालली, तिचा जे निचरा होतो तो निचरा आज कमी होऊ राहिलेला आहे. आणि जमीन म्हणजे बुरशी, जमिनीवर ओलावा राहिला म्हणजे बुरशी राहते, बुरशी राहिली म्हणजे माल येत नाही.
बुरशी आलेली आहे जमिनीला, बुरशी. तर तर आपलं हे जे बायोलॉजिकल फर्टिलायझर असतं हे पीएच कंट्रोल करतं. याच्यामध्ये दुय्यम अन्नद्रव्ययुक्त खतं असतात, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर. त्याच्यानंतर बॅक्टेरियायुक्त खतं असतात, त्याच्यामध्ये rhizobium, azotobacter, P S B, K M B bacteria, त्याच्यानंतर मायक्रोरायझा, त्याच्यानंतर बोनोमिल पावडर, कॅल्शियम फॉस्फरस युक्त. असा आपण यांना सहा बॅगांचा डोस दिलेला होता आणि नक्कीच त्यांचं चालू वर्षी उत्पन्नात किती टक्के वाढ झालेली?
जवळजवळ चाळीस टक्के,
चाळीस टक्के वाढ झालेली दरवर्षीपेक्षा.
जवळजवळ चाळीस टक्के मालाला वाढ झालेली आहे.
तर इतर शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छितो तुम्ही?
माझं असं म्हणणं आहे की शेतकऱ्याने जर हे म्हणजे ज्याची जमीन चांगली असेल किंवा ज्याची जमीन थोडीफार क्षारयुक्त जरी असेल, कोणती जमीन असू द्या, कोणत्याही जमिनीचा प्रकार असू द्या, पण तुम्ही जर ही खतं जर वापरली तर माझं असं मत आहे का शंभर टक्के तुमच्या उत्पादनामध्ये याची वाढ होणार म्हणजे होणार.
हम्म. तर जमीन चाळावर राहील, म्हणजे जमीन नापीक होणार नाही. आणि जमीन जर आपल्या जमिनीत ताकद असल्या तर जमीन काम करेल, जमिनीत ताकद नसल्या तर जमीन काम नाही करणार,
शेवटी अहो मी काय म्हणतो, अगोदर जर जमीन पैलवान जर बनवली ना तरच ती तुम्हाला उत्पादन देणार आहे.
तर उत्पन्न देऊ शकते. बरोबर. आणि रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा वाढू शकते.
ती जर पैलवानच बनवली नाही तर तुम्ही उत्पादन तुम्ही ते देऊ शकत नाही.
तर नक्कीच Jay Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल बुरशीजन्य खतं वापरा आणि एकदा खात्री करा. तर Jay Kisan Green India Technology कंपनीचे युट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ जे प्रगतशील शेतकरी बंधूंनी ब- आम्ही बनवलेले आहेत तर ते व्हिडिओ बघा. धन्यवाद शेतकरी बंधू.
Okay, thank you. Okay.